तर आम्ही दोघं एकाच वर्गामध्ये होतो. पंधरा ऑगस्ट आहे, त्या निमित्ताने आज आले. तर आपला कार्यक्रम वगैरे झाला आणि सगळे आपले मित्रमंडळी आले.
भावांनो, तुम्हाला सर्वात उत्कृष्ट गोष्ट दाखवणार आहे.
आठवीचा वर्ग.
अच्छा.
हा समोसा आम्ही दोन दोन घालते.
सौर्य इथं व्हिडिओ बंद करून टाका.
बड़ा हरामी हो बेटा.
खूप छान वाटलं. आमची मॉडर्न स्कूल वाशी नवी मुंबई. तर काय चाललंय काय तुझं काय मध्ये मध्ये जरा हा? तर आपण आलो होतो शाळेमध्ये आणि शाळेमध्ये शिक्षक वगैरे सगळे भेटले आणि शिक्षकांना भेटून एकदम भारी वाटलं.
Bye darling, I love you.
नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र, जय शिवराय. मी Sagar doke पुन्हा एकदा तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. तर कसं काय मंडळी, हसताय ना? हसायलाच पाहिजे. तुमचं सर्वांचं आपल्या मराठी ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आजचा विषय असा आहे की तुम्हाला थंबनेलवरून कळालंच असेल की आपण कुठं आलो आहे आणि आज पंधरा ऑगस्ट आहे, त्यामुळं आपण आज शाळेमध्ये आलो आणि सगळी शाळेतली आपली जुनी मित्रमंडळी जमतायत आणि मी डायरेक्ट इकडे येऊनच ब्लॉग शूट केला आहे. तर हा पण आपला शाळेतलाच मित्र आहे. ह्यो मला वाटते फर्स्ट टाईम ब्लॉगमध्ये येत असेल, तर याचं ओळख करून देतो.
पहिल्यांदा पहिल्यांदाच.
याची ओळख करून देतो मी. सांग बाबा, तुझं नाव सांग, तूच सांग.
मी नितेश हरेश शिंदे, यांच्या क्लासमेट.
हां, तर आम्ही दोघं एकाच वर्गामध्ये होतो आणि आता सगळ्यात पहिलं आम्ही लवकर आलो इकडं, दोघं जण आले, बाकीचे अजून येत आहेत. तर त्यांना काय सांगणार आता आम्ही?
काय टायमावर या फक्त. कार्यक्रम संपल्यावर काय फायदा आहे का?
आता इथून आम्ही पण आलो इथं आणि आता इथनं एक मॅम गेले, त्यांना विचारलं तर त्यांनी आम्हाला सांगितलं की फ्लॅग झालेला आहे. तर आम्ही आता आतमध्ये जाऊन बघूया कसं काय होतं. अजून मित्रमंडळी आमची जमा होत आहेत,
या थोड्या वेळात शाळेत भेटू आपण.
शाळेत भेटूच आपण. तुम्ही पण ब्लॉगमध्ये आपल्या कंटिन्यू राहा. तर जे काही घडते ते आम्ही तुम्हाला दाखवूच, त्याची काय चिंता नाही.
मजा घ्या गाईज लोक, पूर्ण मजा घ्या आणि सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला.
आणि आ आज विषय असा आहे की जे शाळेतले मित्र होते ते पाच सहा जण आम्ही भेटायचो, चार पाच जण. जे बाकीचे भेटत नव्हते ते पण आज येणार आहेत, तर त्यांची आज आम्ही फुल मजा घेणार आहे. त्यामुळं तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, कारण की फुल मजा येणार आहे. तर चला शाळा दाख दाखवूया आपण शाळा.
बघा आमची शाळा बघायची का? ही आमची शाळा modern school and junior college, Vashi sector सात.
चावी काढलीस का तू गाडीची?
असू दे, कोण नेत नाही.
गाडीची हां, ते तर आहे, जाणार त्याला ते इथूनच जायचं, तसं काय विषयच नाही.
गार्डन मध्ये तर टाकणार नाही.
सगळे शांत वातावरण आहे. तुम्हाला दाखवतो शाळेचं नाव वगैरे सगळं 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 दाखवतो आम्ही.
बघा साहेब, आम्ही शाळेच्या खिडकीतनं बघण्या बघायचो, ते आता बाहेरनं बघतोय.
आवाज येत असेल तुम्हाला, हाताला कळ लागली गाईज माझ्या, थांबा जरा तुम्हाला दाखवतो.
म्युझिक.
तर मंडळी, आजचा विषय असा आहे की आपण आज आलो आहे कारण की आज पंधरा ऑगस्ट आहे, त्यानिमित्ताने आज आलो आहे. हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आता आम्ही दोघं जण आतमध्ये जाऊन बसणार आहे, बाकीचे मंडळी येत आहेत तोपर्यंत आम्ही आत जाऊन बसतो. तर तुम्हाला पण आतमध्ये प्रोग्राम चालू आहे तो दाखवतो. तर चला आता आतमध्ये पण जाऊया, let's go. आणि
चला अंदर.
बाय the way, आपल्या शाळेचं नाव काय भावा? आपल्या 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 पब्लिकला नाव सांग.
Modern school and junior college. पब्लिकला modern school and junior college, Vashi sector सात. ऍडमिशन घ्यायचं तर मला भेटा.
हा बस. तर चला मग आता आपण बी आतमध्ये जाऊया.
हा तिरंगा नेहमी राहू दे
उंच, हा तिरंगा नेहमी राहू दे उंच, जोपर्यंत तुझा प्राण आहे, जोपर्यंत तुझा प्राण आहे. आज पंधरा ऑगस्ट, आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वातंत्र्य झाला. ती सकाळ प्रत्येक भारतीयांसाठी वेगळी अशी होती. सुमारे दीडशेहून अधिक वर्ष गुलामगिरीची चादर ओढून गुदमरलेल्या श्वासाला स्वातंत्र्याने मोकळा श्वास मिळाला होता. केवळ दिल्लीतील लाल किल्ल्यावरच तिरंगा ध्वज फडकावला नाही, तर तो प्रत्येक भारतीयांच्या हृदयी हृदयी झळकलेला होता. प्रत्येक भारतीयांच्या हृदयी झळकलेला होता. स्वातंत्र्यवीरांना करूया शतश प्रणाम, स्वातंत्र्यवीरांना करूया शतश प्रणाम.
भावांनो, तुम्हाला सर्वात उत- उत्कृष्ट गोष्ट दाखवणार आहे मी. तिथे बघा, तिथे बघा, त्या वर्गात बघा.
सॉरी भावा, नाही करू शकत.
समोसा, समोसा बघा, समोसा.
बघा बघा, कशी लाल टपकते कोणाला बघून.
लेकिन एक सेकंड.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
लाज वाटायला पाहिजे.
समोसा बघा, समोसा.
तर ते आपला हा मग खरंच चालू आहे ना,
खरंच व्हिडिओ चालू आहे.
हम्म.
लय जवळ येऊ नका असं. तर आपला कार्यक्रम वगैरे झालाय आणि सगळे आपले मित्रमंडळी आले. तर कॅमेरा करू सगळ्यांवरती.
खूप छान वाटतंय इथे येऊन.
काय वाटतंय, काय वाटतंय? थांब इथे, काय वाटतंय? ए, इकडे इकडे जवळ घे, जवळ घे, जवळ घे. सवय गेलेली नाही बघा, हो का?
महत्वाचं काय माहितीये का?
मध्ये हात घालणार.
सवय गेलेली नाही. फुकटचा समोसा.
जसे पवार सर म्हणायचे, गटरात तोंड घालायची सवय अजून गेलेली नाही.
गजब बेइज्जती है।
हे कट करायचं नाही, टाकायचं
नाही नाही नाही
हे कोण राहिले का? आणि घे, घेऊन टाक. अरे घे रे, अरे घे.
हा.
नाही काय नाही, सुरुवात, हा सुरुवात, हा चालू द्या, हा स्टार्ट, हा थ्री टू वन स्टार्ट.
थांब की व्हिडिओ चालू होती, मी हसतोय. मन प्रसन्न झालंय आमचं शाळेमध्ये येऊन. आणि हा आमचा आठवीचा वर्ग.
अच्छा. हम्म.
बस एवढंच, बाकी काय नाही.
दोन समोसे आण.
हा वडापाव आम्ही शाळेत होतो तेव्हा येतो, व्हिडिओ चालू आहे.
हम्म.
हा वडापाव आम्ही शाळेत होतो तेव्हा दहा रुपयाचा घेत होतो.
समोसा पाव आहे तो.
हा समोसा आम्ही
अरे सौर्य ए- ए- सौर्य एक समोसा आण.
फुकट भेटलाय, दोन दोन घालतात, दोन दोन, एक दोन दोन घालतात, फुकट भेटलाय.
शा- शाळेत होतो तेव्हा शाळेत होतो तेव्हा पैसे देऊन घ्यायला लागत होता. आणि आज बघा काय दिवस आले, आम्हाला फ्री भेटतोय. काय झालं
मग काय म्हणणं काय तुझं? शाळेकडे जास्त पैसे आलेत?
नाही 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 नाही, शाळेकडे पैसे जास्त नाही आले.
सांगतोय फक्त.
प्रथमनी स्पॉन्सर केलाय शाळेला त्रास दिल्याबद्दल.
मी स्वतः पंधरा रुपये घेऊन याच्या गाडीवर आलो.
वाह क्या सीन है, वाह क्या सीन है।
पंधरा रुपये?
मग मी पंधरा रुपये माझ्या ठेवलेत आणि याच्या गाडीवर आलोय.
ह्याला पंधरा रुपये the less?
आणि स्पॉन्सर म्हणते, स्पॉन्सर हा करू शकतो. तीन गाड्या इकडे गिरवी ठेवून तेव्हा मी कल्टी मारली.
झाला तुझं, संपला.
ए सगळ्यांची ओळख करून दे व्हिडिओ, सगळ्यांची ओळख करून दे,
आता याच्यानंतर व्हिडिओ मध्ये यायचं नाही.
सगळ्यांची ओळख करून दे ना. नुसतं धरलं असं जरा इकडे तिकडे फिरव जरा, ते कट होणार आहे.
हा हा तर तुम्हाला माहितीच आहे. कोण आहेस तू?
सागर मुंची.
हा, असेल काय ते.
फुकट मध्ये समोसा खाऊ नका. तिकडे दाखव निकम टीचर, दाखव
हा प्रथम पाटील. हट.
निकम बघते, बघ दाखव.
याचं नाव काय? हा दसवंत सूरज. हा
ए नीट कर, नीट कर.
अनिकेत नवगणे.
ओके.
नलावडे. तुझं प- पहिलं नाव काय तुझं?
घाम आलाय जरा.
प्रतीक
हा सॉरी, प्रत हा शिंदे नितेश.
शिंदे शिंदे कंपनी.
हा इथं तुम्ही दोन दहा सेकंड पुढे स्किप करून टाका आणि इथं व्हिडिओ बंद करून टाका.
अरुण गवळी.
बड़ा हरामी हो बेटा।
एवढाच व्हिडिओ त्याचा नीट कर इंट्रो.
हा ए थंबनेल आहे ही व्हिडिओची.
काय बोलला?
समजलं तुला?
अरे थंबनेल मी सांगतो ना, दोन समोसे घेऊन उभे राहा.
मग कशाला विचारतो काय बोलला?
अरे मेन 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 लवकर झूम.
ओके बस.
तर तुम्हाला आठवते का एकदा मला तुम्ही पकडलं होतं बघा कॅन्टीन मध्ये?
काय करत होतास? खरं सांग, खरं सांग, काय करत होतास?
तुझी पकडापकडी सारखीच असते.
खरं सांग, कोण होतं तुझ्यावर? खरं सांग.
आणि परत मार खाल्ले.
काका सगळ्यांचा मागे घातला होता की नाही?
सगळ्यांच्या हाताचा छापा आहे ना पाठीवर.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
अरे ओ बाय, ओय होय होय. अरे असू दे असू दे असू दे, काय नाही एवढं काय ते. अच्छा अच्छा.
मागून काढ. आता मी काय चांगलं बोलायच्या कामाचं नाही.
आहे अरे अरे बोलू नका त्यांना, ती उद्या करतील, ती लय उत्सुक आहेत. हे हा तरी एक वर्ष घेतोय, हे तर उद्या करेल.
तर मंडळी आमचा कार्यक्रम वगैरे सगळा झालेला आहे आणि आता आम्ही इकडून निघालेलो आहे आणि सगळ्यांना भेटलो वगैरे आहेत. सगळ्यांनी लेट अशी अटेंडन्स लावलेली आहे, हळूहळू एक एक जण आले होते. तर काय
खूप छान वाटलं. आमची मॉडर्न स्कूल वाशी नवी मुंबई या स्कूलमध्ये
हा
अरे
येऊन आम्हाला खूप छान वाटलं. सगळ्या टीचरांना भेटलो आम्ही.
चला
आणि आमचे सागर दादा काय बोल ना आपला
मागव की.
आणि तर काय चाललंय काय तुझं काय मध्ये मध्ये जरा हा
ते जाणार नाही ना, वाण नाही कोण कसे जातील.
सवय जाणार नाही.
तू समझा? हाँ। नहीं, तू समझा नहीं।
हा
Wakanda forever,
काय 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 दे मग काय करायचं?
Wakanda forever, Black Panther.
चला.
चालतंय मग काय. चला गाईज आपण भेटूया लवकरच. ए लवकर गाडी काढ, लवकर लवकर काढ, लवकर काढ तू आता, आता सुट्टी देऊ नकोस. बोल काय बोलतो, कुठं जायचं? यांना बोलतो थांबायचं, ते कुठं चाललेत काय माहित, कुठं जायचं बोल.
Guys
तर आपण आलो होतो शाळेमध्ये आणि शाळेमध्ये शिक्षक वगैरे सगळे भेटले आणि शिक्षकांना भेटून एकदम भारी वाटलं. आणि शिक्षक त्यांनी पण आम्हाला सांगितलं की असं येत जावा कार्यक्रम वगैरे असतील तर. आणि आज आम्ही सर्वजण एवढ्या दिवसातनं आम्ही सगळेजण गेलो होतो, त्यामुळं खूप भारी वाटतंय. जुने दिवस सगळे आठवलेत. तर बाकी काय विषय नाही, तेवढाच होता आजचा. आणि जास्त जण पण एवढे कोण आले नव्हते. ठीक आहे, जेवढे आले होते तेवढे आले होते. सगळ्यांना तर सांगितलं होतं, पण जे नाही आले त्यांनी आता व्हिडिओमध्ये ते बघतच असतील. बाकी काय विषय नाही. काय बोलतो हा
वाटलं नव्हतं आपण कधी असं येऊ.
हा मग काय बाकी काय विषय नाही. आता जरा इथं सगळेजण चाललोय, जरा फिरूया थोडंसं बोलतायत, तर त्यासाठी आता आम्ही पण निघालोय. तर चलो.
Bye darling, I love you.
Bye.
Bye.
ए चल, डायरेक्ट घरी आता.
Bye bye bye.